नमस्कार मित्रांनो, आताच्या एकविसाव्या शतकामध्ये अनेक प्रगत देशांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर अफाट अशी प्रगती केली आहे. मात्र साडेतीनशे वर्षा अगोदर देखील हिंदुस्थानात असा एक राजा होऊन गेला ज्याने याच विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा योग्यरित्या उपयोग करून स्वतःचे बलाढ्य असे साम्राज्य निर्माण केले आणि ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही निवडक गोष्टी जाणून घेणार आहोत ज्यामुळे ते एक कुशल शासक बनू शकले. तर व्हिडिओला सुरुवात करू. दादाजी बापूजी रांजेकर आणि सखोकृष्णा लोहकरे यांनी एकाच दिवशी अनुक्रमे कल्याण आणि भिवंडी काबीज केले आणि अगदी त्याच क्षणी मुघल, आदिलशाह आणि पोर्तुगीज यांच्या स्वराज्यात कुरापती वेगाने सुरू झाली. स्वराज्यावर चालून येणारे संकट महाराजांनी अचूकपणे वेधले आणि दिनांक चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न मध्ये कल्याण, भिवंडी, पेण या भागामध्ये जहाजांची निर्मिती करण्यास सुरुवात केली. ही जहाजे शिडे आणि वल्ली यांच्या सहाय्याने चालवत. शिड्याचा कोन बदलून जहाजाला योग्य दिशा आणि वेग दिला जाईल. वेळप्रसंगी वाऱ्याच्या दिशेविरुद्ध देखील तिरकस मार्गाने जहाज चालवले जाईल. खोलसर तळ असलेले गुराब जहाज आरमारातील एक सक्षम लढाऊ जहाज होते, ज्यात जवळपास पंधरा ते वीस तोफांसह शंभर ते दीडशे सैनिक असत. युद्धात तसेच मालवाहतुकीसाठी शिबार नावाचे जहाज वापरले जाई. गरजेप्रमाणे त्यात दारुगोळा, तोफा बसवून युद्धासाठी त्याला तयार केले जाई. तर गुप्ता मोहिमांसाठी मचुआ जहाज वापरत. सफाट तळ असल्यामुळे अगदी किनाऱ्यालगत सुद्धा त्याला नेता येत असे. नद्या, खाड्यांमध्ये ते अगदी प्रभावी काम करीत. याशिवाय मराठी आरमारात पाल, तिरकाठी, गलबत, तारू ही जहाजे युद्धासाठी सज्ज होती. ढाल, तलवार, कट्ट्यार, दानपट्टा यांसारखी हत्यारे क्लोज टू फाईट पुरती पुरेशा होत्या, हे महाराजांनी अगदी अचूकपणे वेधले. ब्रिटिश आणि मुघलांशी दोन हात करण्यासाठी मस्केट, तोफगोळे, अग्निबाण यांसारखी हवेतून मारा करणारी आधुनिक शस्त्रे सैन्यात लवकरात लवकर पूर्ण झाली.
गंधक, शिसे, सालपेटर म्हणजेच पोटॅशियम नायट्रेट, चारकोल या रसायनांपासून लष्करी तळांमध्ये गनपावडर मोठ्या प्रमाणात निर्माण केली जाऊ लागली आणि त्यांचा उपयोग मस्केट, तोफ यांमध्ये केला जाऊ लागला आणि त्यामुळेच मुठभर मावळे देखील भल्या मोठ्या शत्रूवर भारी पडू लागले. पुरंदरचा आणि पन्हाळगडचा वेढा सोडवण्यासाठी मराठा लष्कराने कुशलतेने ही शस्त्रे वापरली. महाराजांचे किल्ले म्हणजे नैसर्गिक भूगोलाचा अचूक वापर, संरचनात्मक हुशारी आणि युद्धनीतीचा उत्कृष्ट मिलाप होता. रयतेच्या आणि लष्कराच्या संरक्षणासाठी किल्ल्यांची अगदी बारकाईने विचार करून बांधणी करण्यात आली होती. तटबंदी, बुरुज, माची, दरवाजे, कोठारे, मंदिरे, पायवाटा यांचे स्थान युद्धकाळात महत्त्वाची भूमिका बजावले. किल्ल्याचे प्रवेशद्वार हे आडवणीत किंवा तिरके असे, जेणेकरून शत्रूने तोफांचा मारा जरी केला तरी त्याला सरळ आत घुसणे शक्य नसे. काही किल्ल्यांमध्ये मुख्य वाटांसोबत फसव्या वाटा देखील होत्या. गुप्त बोगदे, चोर दरवाजे मराठी सैन्याला युद्धात प्रभावशाली बनवत. विहिरी, पाण्याच्या टाक्या व नाल्या यांची संख्या अधिक व स्थान वेगवेगळ्या ठिकाणी असे, जेणेकरून युद्धकाळात सैन्य व प्रजा यांना पाण्याची गरज भागवता येईल. रायगड, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग नैसर्गिकदृष्ट्या अतिशय सर्वात सुरक्षित किल्ले होते. गनिमी कावा आणि गुप्तहेर खाते यांच्या ताकदीवर मराठे नेहमीच मुघलांना भारी पडले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.